नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, वाजलेले आहेत 4:30 4:45ची वेळ आहे आणि माझे चालू आहेत कपडे काढायला आणि संध्याकाळचं इव्हनिंगचं रूटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे आज. तर संध्याकाळी आज इव्हनिंगचं मस्त असं रूटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आज संध्याकाळचं सगळं दिवाबत्ती, आज काय मेनू केलेला आहे, आज कोबीचे मंचुरियन केलेले आहेत, समर्थला खूप आवडतात आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे तुमच्याशी. आणि आजचा खूप छान सुंदर असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कालच्या व्हिडिओला खूप छान सगळ्यांनी सुंदर असा प्रतिसाद दिला, खूप छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल सर्व ताईंचे मनापासून आभार. किती छान छान कमेंट केलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्या ताईंनी. तुमचे व्हिडिओ, तुमची देवपूजा किती छान तुम्ही मनापासून करता असं खूप साऱ्या त्यांनी कमेंट केलेले आहेत. काहीतरी ताईंनी सांगितलेलं आहे की ताई किती धावपळ दगदग करता, उभा राहून पाणी पेत जाऊ नका. किती छान अशा काळजीपोटी सगळ्या ताईंनी छान अशा सुंदर सुंदर कमेंट केलेल्या आहेत.
आणि मी नेहमी म्हणते सुद्धा की तुम्ही इतक्या छान सुंदर कमेंट केल्यानंतर मला आणखीन हुरूप येतो, मला अजिबात कंटाळा येत नाही व्हिडिओ करायचा आणि टाकायचा. खूप छान वाटतं, तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या असतात, तुम्ही खूप छान मला सपोर्ट करता आणि असेच कायम सपोर्ट करत राहा आत्तापर्यंत जसा केलेला आहे तो तसा. तर खूप छान सपोर्ट करता आणि त्यामुळे मला खूप छान असं आणखीन छान छान सुंदर असे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा मला साहस मिळतो, उत्साह येतो. आणि त्या उत्साहाबद्दलसुद्धा एक छान सुंदर कमेंट आली होती की ताई तुमचा उत्साह आणि आमच्या कमेंट वाचून तुम्हाला जसा उत्साह येतो तसं तुमचे व्हिडिओ पाहून आम्हाला उत्साह येतो, असं त्या ताईंनी सांगितलेलं आहे. तर ताई खरंच सगळ्या माझ्या ताईंचे मनापासून आभार आणि रोज व्हिडिओला छान सुंदर अशी एक कमेंट टाकत जा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, जवळपास 4:30 4:45 वाजलेले आहेत आणि ऊन खूप असतं बघा, आता उन्हाळा आहे त्यामुळे इकडे सगळी कपडे वाळलेली घड्या घालून ठेवते आणि जी कपडे आपल्याला उद्या लागणार असतात ना ती बाथरूममध्येच ठेवत असते. तर आणि फरशी मात्र संध्याकाळची नित्यनेमाने माझी 5-5:30ला फरशी ही माझी हॉलची पुसलेली असते, कारण हॉल हा आपल्या घराचा मुख्य जो आहे तो आयना आहे, म्हणजे आरसा आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ हॉल जो आहे तो फ्रेश आणि हे म्हणजे टवटवीत फ्रेश असायला पाहिजे. कारण बघा संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करतो हॉलमध्ये इतकं छान प्रसन्न असं वातावरण होतं ना, त्यामुळे मी संध्याकाळी फरशी पुसून कापूरदानीत कापूर टाकून मस्त असा सुगंध घरामध्ये पसरतो. कालच्या व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजेपर्यंत रुटीन शेअर केलेलं होतं सकाळपासूनचं ताईंनो, आणि तिथून पुढे नंतर कालचाच व्हिडिओ हा सुद्धा आहे, संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर काही कारणास्तव संध्याकाळचा व्हिडिओ केलेला आहे आणि खूप छान सुंदर असा तुमच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे ताईंनो. तर संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे संध्याकाळी आणखीन झालेली नाही, 5 4:45 झालेले आहेत. तर सगळं घर जे आहे ते एकदा झाडून घेत असते, म्हणजे 5 वाजता सगळ्या घरामध्ये दारामध्ये सगळीकडे असा झाडू मारून घेते, कारण दिवसभर आता धूळ खूप येते त्यामुळे झाडू मारून घेत असते. रोजचं माझं संध्याकाळी म्हणजे 4:30 4:45ला मी झाडू मारत असते अख्ख्या घरामध्ये. चारही रूम म्हणजे दुकानासहित चारही रूम जे आहेत त्या सगळ्या झाडून घेत असते. त्यानंतर बाहेरचं पोर्च, अंगण, पायऱ्या सगळं झाडत असते, कारण आता धूळ खूप येते, धुळीमुळे सगळीकडं माती माती झालेली असते, म्हणजे वारं खूप येतं त्यामुळे. आणि आता धूळ अशी पूर्ण माती जी आहे ती कोरडी पडलेली असते. आणि बघू शकता घड्याळामध्ये टायमिंग 6 वाजायला आलेले आहेत आणि आणखीनसुद्धा ऊन किती आहे बघा. फरशा पुसायला घेतलेल्या आहेत. फक्त हॉलच पुसत असते संध्याकाळी, कारण हॉल पुसला ना खूप फ्रेश वाटतं बघा. तुम्हीसुद्धा बघा हे करून संध्याकाळच्या टायमिंगला, म्हणजे संध्याकाळ व्हायच्या अगोदर दिवाबत्तीच्या अगोदरच कधीही हॉल पुसून घ्यायचा. हॉल पुसून घेतलं म्हणजे घरामध्ये खूप फ्रेश वाटतं संध्याकाळच्या टायमिंगला. आणि त्यानंतर मस्त घरामध्ये एक छोटासा तुकडा कापराचा जाळायचा, त्यामुळे संध्याकाळचं वातावरण खूप घरामध्ये सुगंधी पसरतं आणि सगळ्या घरामध्ये छान असा वास येतो आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा खूप छान फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. तर संध्याकाळी आमचे हे यायच्या अगोदर माझं कापूरदाणीमध्ये कापूर टाकून ठेवलेला असतो, घर पूर्ण फ्रेश असतं, त्यामुळे घरात आल्यानंतरसुद्धा त्यांना फ्रेश वाटतं. दिवसभराचा जो थकवा आलेला असतो तो त्यांचा पूर्ण निघून जातो. कारण घरामध्ये नेहमी प्रसन्नता असेल तर कितीही कंटाळून येऊ द्या माणूस, तर बघा घरामध्ये आल्यानंतर असं फ्रेश प्रसन्न पॉझिटिव्ह वातावरण असेल ना घरामध्ये, तर किती जरी कंटाळा आलेला असेल तर तो कंटाळा कमी होतो, थकवा कमी होतो. आणि बघा, आणि कसं असतं बघा, पुरुष ज्यावेळेस काम करून येतात बाहेर, मुलं असतील किंवा आपल्या घरातले पुरुष असतील, तर ज्यावेळेस ते ड्युटीवरून येतात, काम करून येतात, तर आपणसुद्धा त्यांच्यासमोर फ्रेश पॉझिटिव्ह आणि आनंदी असलं ना तर त्यांचा अर्धा थकवा केलेला दिवसभरा कामाचा थकवा जो आहे तो निघून जातो. त्यामुळे आपणसुद्धा बघा संध्याकाळच्या टायमाला चांगलं मस्त आवरून केस बीस विंचरून छान अशी सुंदर साडी असेल, गाऊन असेल, काही असेल तर व्यवस्थित असं फ्रेश टवटवीत असलं पाहिजे, जेणेकरून त्यांना आपल्याला बघूनच त्यांचा अर्धा थकवा कामाचा जो आहे तो निघून जातो. माझं तर तसंच असतं, पहिल्यापासून मी 5 वाजता खूप छान असं आवरत असते. इकडे बघू शकता आणखीन भरपूर असं ऊन आहे, सूर्य जो आहे तो थोडासा खाली आलेला आहे, आता थोडासाच राहिलेला आहे. संध्याकाळचे 6-6:15 वेळ आहे आणि इकडे बघा माझ्या राजकुमाराने मस्त अशी गाडी धुवून टाकली, कारण ही गाडीवरती खूप धूळ झालेली होती. जवळपास ती 1.5 महिना झालं गाडी जी आहे ती एका जागेवर आहे, महिना 1.5 महिना झालं त्या गाडीला कोणीही हात लावला नव्हता. त्यामुळे समर्थने छान अशी चकाचक धुतली आणि एक मस्तपैकी राईट मारून आला. गाड्यांचा खूप नाद आहे त्याला. आज त्याचे पप्पा बुलेट घेऊन गेले होते, फोर व्हीलर पण घरीच होती, ही गाडी तर कायमची घरीच असते, त्यामुळे त्यांनी जाऊन एक मस्त त्या गाडीवरती चक्कर मारून आला. इकडे मी दळण करत होते, त्यानंतर आला माझ्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, कारण संध्याकाळची वेळ असली आणि मी दळण इकडं पायरीवरती बसून करते, कारण गिरणी माझी इथंच आहे, त्यामुळे मग मी इथंच दळण करते आणि इथंच गिरणीमध्ये टाकते. हा आहे आमच्या जिन्याचं दार पाठीमागचं. तर इथे खूप छान वाटतं संध्याकाळच्या टायमिंगला, खूप फ्रेश वाटतं. पुढच्या दारात बसायला अजिबात आवडत नाही संध्याकाळच्या टायमिंगला, कारण ऊन जो आहे, उन्हाचा जो ताव आहे ना ते पूर्ण घरामध्ये असतं, त्यामुळे तिकडचं घर बंद असतं माझं आणि मी इकडं बसत असते. ज्यावेळेस मला दळण करायचं असेल किंवा काय निवडायचं असेल किंवा असंच जरी 15-20 मिनटं बसायचं म्हटलं, दुकानात दुसरं कोण असलं तर मग मी इथं बसत असते, झाडांकडं बघत असते, झाडांचं निरीक्षण करत असते. तर असं होतं. इकडं ही गिरणी जी आहे ती माझी जिन्याखालीच कायमची असते, इथं मोटर जिन्याखाली गिरणी असते. आता हे दार जे आहे ते मी पूर्ण उघडलेलं नाही, मला यायचं जायचं जे असतं ना तेवढंच बास होतं, त्यामुळे मी अर्धच उघडते आणि इकडंच दळण वगैरे सगळं करत असते. दळण करून घेतलं, त्यानंतर गिरणीमध्ये लावलं. आता बाकीची दिवाबत्ती होईपर्यंत, बाकीची कामं होईपर्यंत दळण आरामात दळून जातं, त्यामुळे टेन्शन नाही. पिठाची गिरणी घरी असल्यावर तर हा एक मोठा फायदा आहे. पिठाची गिरणी घेऊन बघा मला 5-7 वर्ष झाले. पुण्याला असताना मी गिरणी घेतली होती पिठाची ही, आणि त्या गिरणी घेण्यामागचं सुद्धा कारण सांगते. समर्थ खूप छोटा होता, आम्ही काही गिरणीत वगैरे कुठं जात नव्हते. समर्थ सायकलीला जाऊन 2-3 किलो असं गहू दळून आणायचा. मग गिरणी लांब होती, मग त्याचे पप्पा पण त्यांना पण वेळ नसायचा, त्यामुळे मग त्यांनी ती घरी गिरणीच घेऊन टाकली. तर असं झालं होतं. इकडे बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे. मस्त असं कापूरदाणीमध्ये कापूर टाकून घेते. संध्याकाळी हे माझं पहिलं काम असतं संध्याकाळी कापूरदाणीमध्ये कापूर टाकायचं. त्यामुळे घरामध्ये मस्त असा सुगंध येतो आणि तिथून पुढे मग मी आता दिवाबत्तीला चालू करत असते. कारण दिवाबत्ती करायला मला श्लोक म्हणायचं, सगळं घरामध्ये आरती करायची देवाची, असं सगळं करत करत दिवाबत्तीला मला करेक्ट अर्धा तास जातो. त्यामुळे 6:15 6:30ला मी दिवाबत्ती करायला घेते. 7 6:45पर्यंत माझी दिवाबत्ती होऊन जाते. सगळ्या दिव्यांमध्ये वाती घातल्या, त्यानंतर सगळ्या दिव्यांमध्ये तेल घालायचं. जेवढे घरामध्ये दिवे आहेत तेवढे सगळे प्रज्वलित करत असते. दुकानातला दिवा असतो, स्वामींचा दिवा असतो, तुळशीचा दिवा असतो आणि देवघरातला दिवा तर चालूच असतो. त्याच्यामध्ये फक्त तेल ओतत असते. देवघरातला दिवा माझा शक्यतो अखंडच असतो, म्हणजे आज लावला की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत राहतो किंवा निम्या रात्रीपर्यंत राहतो. त्यामुळे मग मी जास्त तेल ओतत असते वरचेवर. आणि जर दिवा थोडासा मोठा असला ना देवघरातला तर तो व्यवस्थित असा रात्रभर तेवतो, दिवसभर तेवतो. तर वात पण मोठी असते आणि दिव्यामध्ये भरपूर असं तेल ओतलेलं असतं. सकाळी एकदा भरपूर तेल ओतलं की त्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती करताना एकदा वात म्हणजे दिवा भरून वाटायचं. त्यामुळे मग पहाटेपर्यंत किंवा रात्रीपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंतसुद्धा असतो माझा देवघरातला दिवा. आणि बघा संध्याकाळच्या वेळेला अशी घरामध्ये मस्त अशी दिवाबत्ती झालेली असेल, इतकं छान प्रसन्न असं घरामध्ये वातावरण होतं. घरामध्ये सगळीकडे दिवे लावलेले असेल, अगरबत्तीचा सुगंध, कापराचा सुगंध, तर घरामध्ये खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं बघा. आणि सकाळ संध्याकाळ कधीही घरामध्ये दिवाबत्ती झाली पाहिजे. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या देवी देवतांना, आपल्या कुलदेवतांना प्रसन्न करण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ, सकाळची नित्य देवपूजा आणि संध्याकाळची देवाबत्ती ही प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजे. तुळशीला दिवासुद्धा प्रत्येक घरामध्ये संध्याकाळी तुळशीला दिवा लागला गेला पाहिजे. आता मला तुळशी वृंदावन आणायचं आहे. माझं पहिलं होतं ते खराब झालेलं होतं आणि ज्यांचं होतं ते घेऊन गेले होते, त्यामुळे माझी फक्त तुळस कुंडीमध्येच आहे, नवीन आणायचं आहे मला. तर बघा ज्या ज्या ताईंनी नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे त्या त्या ताईंनी, बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलेली आहे की ताई हे म्युझिक कुठून घेतलेलं आहे. तर ताईंनो हे म्युझिक यूट्यूबवरूनच घेतलेलं आहे, पण नो कॉपीराईट म्हणून सर्च करायचं आणि हे व्हिलेज म्युझिक आहे, तर म्हणजे असं गावाकडचं म्युझिक म्हणून. तर हे आपण हे केलं ना, सर्च केलं की येतं. मग आपल्याला नो कॉपीराईट असलेलं म्युझिक घ्यायचं असतं आणि ते लावून बघायचं एखाद्या व्हिडिओला. आणि जर नाही कॉपीराईट आलं तर ठेवायचं, नाही तर शक्यतो कॉपीराईट येतं, पण नाही आलं तर ठेवायचं, नसेल तर आपण डिलीट करून परत दुसरं सर्च करायचं.
भरपूर अशा मला ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही हे म्युझिक कुठून घेतलेलं आहे. तर हे म्युझिक मी यूट्यूबवरूनच सर्च करून घेतलेलं आहे आणि हे म्युझिक माझ्या व्हिडिओचं फेवरेट म्युझिक आहे माझं, मला खूप आवडतं. त्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओला माझं हेच म्युझिक असतं आणि खूप प्रसन्न वाटतं हे म्युझिक लावल्यानंतर. आणि बऱ्याचशा ताईंनी विचारलेलं आहे यूट्यूब चॅनल खोलायचं आहे ताई मला खोलू का? तर यूट्यूब चॅनल खोलायचं कसं आहे बघा, मेहनत खूप आहे बरं का. यूट्यूब चॅनल खोला तुम्ही, त्याचा प्रश्न नाही, पण यूट्यूब चॅनलला 2-2 3-3 वर्षे द्यावी लागतात आणि लक बाय चान्स एखाद्याचंच 6 महिन्यात चॅनल मॉनिटाईज होतं किंवा व्हायरल होतं, पण खरंच व्हायरल व्हायला 2-2 3-3 वर्षे लागतात. आणि खरं तर माझं यूट्यूब चॅनल पूर्ण पुण्यामध्येच व्हायरल झालं होतं, पण त्यावेळेस पुण्याहून मी गावी आले की त्यानंतर माझं परत चॅनल खाली आलं होतं आणि चॅनल खाली आल्यानंतर परत मी वर्षभर चॅनलवरती कंटिन्यू काम केलं तरी पण त्यातनं पण मला गावाला आल्यानंतरसुद्धा यूट्यूबनं परत व्हायरल केलं होतं, पण मलाच ते समजलं नाही आणि माझ्या चुकीमुळं माझं यूट्यूब चॅनल ते आत्तापर्यंत व्हायरल नव्हतं झालं बघा. म्हणजे जवळपास असं माझे 2 वर्ष वाया गेले ह्याच्यामुळे. नाहीतर माझा चॅनल जो मॉनिटाईज आहे तो माझा चॅनल 1 वर्षातच मॉनिटाईज झालेला आहे आणि ग्रोसुद्धा भरपूर झाला होता माझा चॅनल, पण माझ्या काही चुकांमुळे चॅनलचं माझ्या नुकसान झालं होतं आणि त्या चुका आपल्याला कळत नाहीत आणि जेव्हा कळतात तेव्हा खूप उशीर झालेला असतो. तर माझं असं चॅनलच्या माझ्या खूप चुका झाल्या होत्या माझ्या हातनंच आणि त्यामुळे खूप माझा चॅनल 2-3 वेळा ग्रो होता होता कमी आला, ग्रो होता होता कमी आला, म्हणजे खाली आला असं होतं.
यूट्यूबवरती आपल्याला काम करायचं असेल तर रोजचं नित्यनियमाने आपल्याला रेग्युलर व्हिडिओ टाकावे लागतात, त्याच टायमिंगला टाकावे लागतात. जर आपण टायमिंग चुकवला तर व्हिडिओ एवढे व्हायरल होत नाहीत, कारण जेवढे आपले 1000 सबस्क्रायबर असतील, 1500, 2000 असतील किंवा 500 असतील तर ते बघणारे असतात ना, तर त्यांना त्याच टायमिंगला फिक्सड आपण व्हिडिओ टाकला ना रोज, तर ते बरोबर त्या टायमिंगला ते चेक करतात आणि व्हिडिओ बघतात. तर असं असतं. त्यामुळे सातत्याने रोज रोज काम करावं लागतं यूट्यूब चॅनल खोलायचं म्हटल्यानंतर. आणि यूट्यूब चॅनल खोलल्यानंतरसुद्धा व्यवस्थित असं त्याचं सगळं म्हणजे सगळ्या डिटेल्स ही सगळ्या कळल्या पाहिजे आपल्याला, नाहीतर आपण व्हिडिओ करत राहायचे, करत राहायचे, टाकत राहायचे, त्याला काही अर्थ राहत नाही. आणि आपण जो कंटेंट चूज केलेला असतो, जो म्हणजे आता कुठला देवपूजा असो किंवा कुठलाही कंटेंट असो, त्याच्यावरतीच आपल्याला रोज नित्यनियमाने काम करायचं असतं, सातत्याने काम करायचं असतं. तुमचा कंटेंट कुठला असो, ब्लॉगिंग असो, कुठलाही असो, डेली रुटीनचा असो किंवा तुमचा कुठलाही असो, स्टोरीचा असो, कुठलेही व्हिडिओ जे असतात ना तुम्ही चूज केलेले, तुमचा कंटेंट चूज केलेला, त्याच्यावरती तुम्हाला सातत्यानं काम करावं लागतं. तर माझ्याकडून जी चूक झालेली आहे ती तुम्ही कोणीच करू नका. आणि माझा चॅनल खूप लवकर मॉनिटाईज झालेला आहे. काय काय मला कमेंट पण येतात, ताई मी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, मलासुद्धा सपोर्ट करा. तर मी प्रत्येकाला सपोर्ट करते, कारण मला कोणीसुद्धा सपोर्ट केलेला नव्हता ताईंनो. मी जे माझं यूट्यूब चॅनल केलेलं आहे ते माझ्या स्वतःच्या जीवावर केलेलं आहे. मी माझ्या स्वतःच्या टॅलेंटने माझे चॅनल ग्रो केलेला आहे, त्यामुळे मला कोणाचाही सपोर्ट नव्हता आणि कधीही कोणाचाही मी सपोर्ट मागितलासुद्धा नाही. तुमच्या सगळ्यांची साथ आणि माझं टॅलेंट ह्याच्यावरती माझा चॅनल ग्रो झालेला आहे. तर इकडे बघा, संध्याकाळी कोबी मंचुरियन करायचं होतं, त्याच्यासाठी मस्त असं मी कोबी खिसून घेतलेला आहे. कशामध्ये खिसलेला आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. हा माझा मिक्सर जो आहे तो मी पुण्यामध्ये असताना घेतला होता. 8000चा मिक्सर आहे माझा बजाजचा. त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या चिरल्या जातात, सगळं खिसलं जातं. कोबी तर इतका छान बारीक असा खिसला जातो की खूप मस्त कोबी खिसला जातो. तर त्याचाच वापर करत असते मी पीठ मळण्यापासून ते माझ्या भाज्या खिसण्यापर्यंत. म्हणजे खूप जास्त मला गाजर हलवा करायचा असेल, कोबी मंचुरियन करायचं असेल किंवा काही जरी करायचं असेल ना, तर मी ह्याचा वापर करते आणि लगेच ते इसळून घेऊन त्याच्यामध्येच पीठ मळत असते आपल्याला स्वयंपाकाला. तर असं असतं. हा मिक्सर मला खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतो. सकाळी तर माझी बरीचशी कामं ह्यानी हलकी होतात. आणि हा बजाजचा मिक्सर आहे आणि हा मिक्सर घेऊन मला 5-7 वर्ष झालेली आहेत. मी पुण्यामध्ये असताना घेतलेलं होतं, पाठीमागच्या नवीन घरामध्ये गेल्यानंतर मी घेतलेलं होतं. इकडे मी मंचुरियन करायला घेतलेलं आहे आणि मी मंचुरियनची बाकीची पण बाइंडिंगची तयारी करत होते. इकडे कांदा, ढोबळी मिरची आणि कोबी असं सगळं त्याच्यात टाकण्यासाठी हे सगळं बाजूला काढून ठेवलं आणि इकडे मंचुरियन तळायला चालू होते. गरम गरम असं चालू होतं, कारण समर्थला मंचुरियन खूप आवडतात, त्याच्या पप्पाला पण आवडतात. त्यामुळे त्या दिवशी आम्ही हॉटेलला गेल्यावर ते मंचुरियन खाल्लं होतं. तर ते म्हणले खूप दिवस झालं घरी केलं नाही, घरीच कर, म्हणून आज घरीच केलेलं आहे. तर इकडे बाइंडिंगची तयारी चालू आहे. तिकडं कांदा, ढोबळी मिरची, थोडासा गाजर, आपण कुठल्याही भाज्या घालू शकतो त्याच्यात. ज्या मुलं भाज्या खात नाहीत त्या भाज्यासुद्धा घालू शकतो आपण. भाज्या म्हणजे शक्यतो हेच असतं, कोबी, ढोबळी मिरची, कांदा किंवा हिरवी कांदापात असते, लसूण आल्याची पेस्ट असते. तर हे सगळं टाकलेलं आहे एका कढईमध्ये त्याचा सूप तयार करण्यासाठी. आणि एकीकडे मंचुरियन करायला म्हणजे तळायला चालू आहेत. तर ह्या मंचुरियनमध्ये मी टाकलेला आहे बघा, एक मोठा कोबीचा गड्डा घेतलेला होता, 2 गाजर घेतलेले आहेत, 2 ढोबळी मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या. त्यानंतर आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकलेला आहे. त्याच्यात बसेल तेवढंच मी टाकलेलं आहे आणि असं मोजून मापून काहीच टाकलेलं नाही. आणि मी इकडं तळायला चालू होतं आणि समर्थ मला खाली बसून गोळे करून देत होता त्याचे. त्याला व्हिडिओ जास्त काढलेला आवडत नाही, म्हणजे त्याला स्वतःला जास्त घेतलेला आवडत नाही, तो उगाच ओरडतो घरातली कामं करताना दाखवत जाऊ नको म्हणून. त्यामुळे मी त्याला काही दाखवलेलं नाही. माझं माझं काम चालू होतं आणि इकडे छान मस्त मस्त त्याने गोळे करून दिले होते. माझं खूप अर्ध्याच्या वर काम माझं हलकं झालं होतं. आणि इकडे बघू शकता सगळे बॉल जे आहेत आपले क्रिस्पी मस्त असे तळून घेतलेले आहेत. थोडीशी कॉर्नफ्लॉवर पावडर जी आहे ती पाण्यामध्ये मिक्स केली होती जो आपला सूप तयार करण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मला पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून सगळे मंचुरियन जे आहेत ते त्याच्यात बाइंड होतील असं. तर एवढे आणि भरपूर असे मंचुरियन केलेले आहेत, थोडे नव्हते, खूप भरपूर होते, त्यामुळे उशीर खूप लागत होता. आणि इकडे त्याच्यामध्ये पाणी ती ग्रेव्ही जी आहे ती तयार करून घेतली आणि त्याच्यामध्ये सगळे मंचुरियन जे आहेत ते बॉल जे आहेत ते टाकून घेतले. इतकं छान मंचुरियन घरी झालं होतं, ते सुद्धा म्हटले खूप मस्त झाले. आणि माझे लोगहात किती कामं चालू होती बघा, हे करत करत मी एवढी भांडी, खूप भांड्याचा पसारा पडतो संध्याकाळी, अक्षरशः मला खूप म्हणजे खूप भांडी पडतात स्वयंपाक करताना. आणि ही मिक्सर लावलेली भांडी, ही भांडी सगळं घासून पूर्ण जाळी भरून भांडी घासून घेतले. आता हे जे आहे ते थोडंसं घट्टसर होऊ दिलं, त्यानंतर त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकलं, गरम पाणी टाकलं आणि हे बॉल जे आहेत ते गरम गरम टाकले ना, म्हणजे हे भजी मंचुरियन तर म्हणजे गरम गरम टाकले की मस्त असं ते हे होतं आणि खायला पण खूप चवदार लागतं. तर ज्यावेळेस मला घरी करायचं असेल त्यावेळेस मी अशाच पद्धतीनं करत असते. तुम्ही कशा पद्धतीनं करता मंचुरियन, तुमची पद्धत कशी आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर माझ्याकडून काही राहून गेलेलं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. इकडे त्या आपण जे सूप तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि सोया सॉस टाकलेला आहे. रेड चिली सॉस काही मला मिळाला नाही त्यामुळे टाकला नाही. आणि सगळं माझं समर्थने काम हलकं केलं, ऑलरेडी माझं सगळं जे आहे ते त्याने करून दिलं. आणि इकडे बघू शकताय कढईमध्ये मी मस्त असं सगळं मंचुरियन जे आहे ना ते व्यवस्थित असे हे केलेले आहेत. तर खूप छान मस्त फ्लेवर पण आला होता आणि एवढे राहिलेले आहेत ते सुद्धा टाकायचे आहेत, पण ते पाणी पूर्ण नंतर तो सूप घट्ट होतो म्हणून ते टाकून घेतलं अगोदर.
सगळं झाल्यानंतर 2 वेळा भांडी घासली होती आणि पूर्ण जेवण झाल्यानंतर, स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण गॅस ओटा सगळं स्वच्छ धुवून माझं सगळं काम जे आहे ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत होतं ताईंनो संध्याकाळचं. तर चला तर इकडे इडलीचं पीठ जे आहे ते सुद्धा बारीक मिक्सरवरती वाटून ठेवलेलं आहे सकाळी इडली करण्यासाठी. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.